माझी वारी माझ्या भूमिपुत्रासाठी, विठ्ठल जगदाळे यांची भूमिपुत्र मंत्री प्रतापराव जाधव यांच्यासाठी पायदळवारी. भूमिपुत्र मंत्री प्रतापराव जाधव व इतरांनी केला विठ्ठल जगदाळे यांचा सत्कार. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसैनिक विठ्ठल जगदाळे यांचे पंढरपुरात आगमन प्रसंगी युवासेना सहसचिव तथा जिल्हाप्रमुख माननीय ऋषीभाऊ जाधव यांनी सत्कार केला. केंद्रीय आयुष व आरोग्य राज्यमंत्री भूमिपुत्र नामदार श्री प्रतापरावजी जाधव यांचा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या विजयासाठी पंढरपूरच्या विठुरायाला चिखली येथील शिवसैनिक श्री विठ्ठल भाऊ जगदाळे यांनी साकडं घातलं की माझ्या नेत्याला विजयी कर, मी तुझ्या चरणी पायीवारीने येईन. चिखली ते पंढरपूरचा असा प्रवास त्यांनी आज पूर्ण केला. शिवसैनिक विठ्ठल जगदाळे यांच्या स्वागतासाठी युवासेना सहसचिव तथा जिल्हाप्रमुख माननीय ऋषीभाऊ जाधव हे सहकाऱ्यांसमवेत पंढरपुरात दाखल झाले व शिवसैनिक श्री विठ्ठल भाऊ जगदाळे यांचा सत्कार केला. यावेळी श्री भास्करराव राऊत, सरपंच प्रल्हाद इंगळे, शरद मेटांगळे, विशाल दाभाडे, भूषण चोपडे, योगेश गायकवाड, विनोद ढेगळे, विकास बंगाले विकास बंगाळे व अन्य सहकारी उपस्थित होते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.